शिवसेना शहर शाखा वांगणी आणि प्रसाद परब फाउंडेशनच्या वतीनं वांगणीत स्टेशनरी कार्निवल 2025चं आयोजन करण्यात आलं होतं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या या कार्निवलच्या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यांना अत्यंत माफक दरात शालेयपयोगी साहित्य देण्यात आलं. या महासेलला गर्दी करत वांगणीकरांनी उदंड प्रतिसाद दिला. वांगणीतील सामाजिक कार्यकर्ते आणि शिवसेना शहर प्रमुख प्रसाद परब दरवेळी विविध उपक्रम राबवत असतात. शिवकला महोत्सवाच्या माध्यमातून कला आणि संस्कृती जपण्याचं काम प्रसाद परब फाउंडेशन मार्फत केलं जातं. याच अनुषंगानं विद्यार्थ्यांना अर्ध्या किमतीत शालेय उपयोगी साहित्य मिळावं यासाठी स्टेशनरी कार्निवल 2025चं आयोजन करण्यात आलं होतं. 3 दिवस सुरू असलेल्या या कार्निवलला वांगणी तसंच परिसरातल्या विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी मोठा प्रतिसाद दिला. स्टेशनरी कार्निवलच्या माध्यमातून गरीब गरजू विद्यार्थ्यांना अत्यंत कमी दरात वही, pen, pencil, sketch pen, compass, writing pad तसंच इतर शालेय उपयोगी साहित्य मिळाल्यामुळं त्यांनी समाधान व्यक्त केलंय. Ekmat news, Wangani. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.